आज स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील भूमिपुत्र ठेकेदार संघटनेतर्फे मी अध्यक्ष जितेश म्हात्रे, आम्ही आराधवडकर साहेबांना, शहर अभियंता, नवी मुंबई महानगरपालिकेच्या शहर अभियंत्यांना भेटून मुख्यतः आमच्या मागण्या ज्या होत्या त्या मांडल्या गेलेल्या आहेत. त्यांनी देखील आम्हाला चांगलं सहकार्य करून आमचं निवेदन स्वीकारून आणि आमच्या मागण्या जे काय आहेत त्या, आमच्या भावना काय आहेत त्या त्यांनी ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यांनी आम्हाला आश्वासन केले, आम्ही नक्कीच यावर तुमची चर्चा करून तुम्हाला जो काही निर्णय आहे तो आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू. आम्ही मुख्यतः अशी मागणी केली आहे की हे शहर आमच्या शेतावर, बांधावर वसलेलं आहे. हे शहराकडे आम्ही गेल्याने शहर आमच्या जमिनीवर आलेलं आहे. म्हणून तर आमचा मूलभूत हक्क आहे की या शहरातील अर्थसंकल्पातील अभियांत्रिकी खर्चातून 10% जो राखीव निधी आहे तो आमच्या या भूमिपुत्र ठेकेदारांकरिता आणि इथल्या संरक्षण, इथल्या सुखसुविधांकरता राखून ठेवावा आणि त्याचे ठेके हे प्रकल्पग्रस्तांच्या रजिस्ट्रेशनवर द्यावे, कारण की हे इथले ठेके 25-30 वर्षापासून जुने ठेकेदार आहेत, इथले स्थानिक आहेत, इथले भूमिपुत्र आहेत. त्यांचा शासनाने आमच्या 100% जमिनी या इथल्या विकासाकरता घेतल्यानंतर आमच्याकडे उदरनिर्वाहाचं जे सामान होतं, उदरनिर्वाहाचे जो काही व्यवसाय होता, आमचे भातशेती असेल, मिठागरे असतील, आमचं मत्स्यपालन असेल, ते सर्व आमचं आता संपुष्टात आलेलं आहे. त्याच्या जागेवर या नवी मुंबईच्या उज्ज्वल भविष्याकरता आम्ही हे शहर एक सुंदर आणि आमच्या त्यागावर हे शहर उभं राहिलेलं आहे. त्यात आम्ही अशी दुसरी मागणी केली की इथले उद्यानं, इथले तलाव, इथली मैदानं, इथले रस्ते हे आमच्या शेतावर वसलेले आहेत, पण त्याच्यातली जी वार्षिक देखभाल दुरुस्तीची जी काही कामं असतील, किरकोळ कामं असतील, ती आम्हाला मिळावी, या भूमिपुत्रांना च्या नावे असावी, अशी त्यांच्याकडे एक मागणी केलेली आहे. आणि तसं आम्ही एक सिडकोकडनं GR देखील त्यांच्या आम्ही त्यांना साबित केले, त्यांच्याकडे दाखल केलेलं आहे. त्याचं देखील ते चौकशी करून, त्याची देखील ते शहानिशा करून ते आम्हाला त्या बदल्यात आम्हाला निर्णय कळवणार आहेत. वारंवार आम्ही ही संघटना निर्माण झाल्यापासून वारंवार आम्ही ही मागणीचा त्याग धरून बसलो होतो, ही मागणीसाठी आम्ही पाठपुरा करून बसलो होतो. परंतु काही असतं की अधिकाऱ्यांच्या बदल्या, मागे देसाई साहेब शहर अभियंता होते, त्यांना देखील आम्ही निवेदन दिलं होतं. मागचे आता आयुक्त साहेब असतात, त्यांचे देखील बदली होत असते, त्यांना देखील निवेदन, कारण की कसं असतं, काही आता महिनाभर लागले तर आचारसंहिता लागली होती, आचारसंहितेमध्ये काही प्रश्न प्रलंबित राहिले, परंतु ह्या गोष्टी होत राहतात. त्याच्यामुळे ह्या मागणीला देखील आम्ही पाठपुरावा सोडलेला नाहीये. आम्ही सतत या मागणीचा, कारण की आमचा हक्कच आहे, आम्ही हक्कासाठी लढतोय, आम्ही कुठल्या याच्यासाठी नाही. आम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना देखील विनंती करतो, माननीय एकनाथजी साहेब यांना मी विनंती करतो, तुम्ही देखील या नवी मुंबईचं, तुम्हाला देखील या नवी मुंबईचं भूगोल माहीत आहे, नवी मुंबईचा इतिहास माहीत आहे. हे नवी मुंबई आमच्या इथल्या स्थानिक शेतकऱ्यांच्या त्यागावर उभी राहिलेली आहे. तुम्ही देखील जातीने लक्ष घालून इथल्या महानगरपालिकेच्या आणि इथल्या महानगरपालिकेतल्या स्थानिक ठेकेदारांच्या बाजूने तुम्ही विचार करावा आणि तुम्ही देखील, आम्ही लवकरात लवकर तुमचं देखील, तुम्हाला देखील निवेदन देण्यासाठी आम्ही जर तशी वेळ आली तर आम्ही तुम्हाला देखील निवेदन देऊन आमच्या मागण्या तुमच्या पदरी सादर करणार आहोत.
शहर अभियंता आराधना साहेबांची तुमच्या मीटिंग झालेली आहे, निवेदन दिलेले आहे, त्यांची काय प्रतिक्रिया राहील?
त्यांनी आम्हाला सकारात्मक दृष्ट्या आम्हाला त्यांनी त्यांचे विचार आणि त्यांची आमचे विचार, त्यांचे विचार, सर्व दोन्हींची नाण्याच्या दोन्ही बाजू त्यांनी ऐकून घेतल्या आणि त्यांनी पॉझिटिव्हली आम्हाला एक चांगले संकेत त्यांनी दिलेले आहे. आम्ही नक्कीच याचा अभ्यास करून तुम्हाला जो काय याचा निर्णय आम्ही तुम्हाला लवकरात लवकर देऊ आणि जे काय नियमात बसेल त्याप्रमाणे तुम्हाला आम्ही सहकार्य करू, असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
मागच्या वेळची निवेदन तुम्ही काही राजकीय पुढाऱ्यांनाही दिलेली सर्वपक्षीय, त्यांच्याकडून काही तुम्हाला सपोर्ट किंवा काही त्यांच्याकडून काही फीडबॅक भेटला का?
नक्कीच आम्ही आमचे मुख्य जे विधानसभेत ज्यांचा आवाज गाजतो त्यांना देखील आम्ही दिलं. मान या इथले लोकनेते श्री गणेशजी नाईक साहेब यांना आम्ही ते निवेदन दिलं होतं. बेलापूर मतदारसंघाचे आमच्या लढवय्या नेत्या मंदाताई म्हात्रेंना आम्ही निवेदन दिलं होतं. तसेच आमच्या समाज पोलीस महासंघाचे आमदार रमेशदादा पाटलांना त्यांना देखील निवेदन दिलं. पुन्हा देखील आम्ही त्यांना हे निवेदन देऊन त्यांना पुन्हा आम्ही त्यांची भेट घेणार आहोत आणि अशा प्रकारचं निवेदन त्यांना पुन्हा आम्ही देऊन त्यांना वारंवार सांगणार की ह्या आपल्या प्रमुख गरजा आहेत, या आमच्या मागण्या आहेत, ते आमचा हक्क आहे त्यांच्याकडे मागण्याचा, ते आमच्या समाजाचे आहेत आणि आमच्या समाजाचे असल्याकडून आम्ही अधिकारच आहे, आम्ही त्या अधिकारावर आम्ही त्यांना पुन्हा एकदा भेटून हे गोष्टीची मागणी करणारच आहोत आम्ही.